मित्रांनो, बैलगाड्यात तरुण जाकींचं प्रमाण वाढत आहे आणि जाकी हा बैलगाडी क्षेत्रातील अविभाज्य घटक. बैल पळतात पण पळवणारा तितकाच महत्त्वाचा आहे. तर असाच एक तरुण ड्रायव्हर माझ्यासोबत आहेत. आकू ड्रायव्हर म्हणून बैलगाडी क्षेत्रात प्रसिद्ध आहेत. नमस्कार, तुमचं नाव नक्की काय?
नमस्कार.
आकू ड्रायव्हर का आकू सगळीकडं?
आकाश नाव आहे, सगळे आकू ड्रायव्हरच म्हणते ती.
हां हां, पूर्ण नाव काय?
आकाश संपत निकम,
कुठलं गाव तुमचं?
मिलिटरी अपशिंगे.
मिलिटरी अपशिंगे.
हो,
ब तुम्ही नाही मिलिटरीत वगैरे ट्राय केला कधी?
कशा आता मिलिटरी असला ना असल्यावर कवा मिलिटरीत आपल्याला आहे.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा. कधीपासून लागलाय हा नाद?
बंदीच्या आधी बिनजोडला गाड्या हाणत होतो.
हम्म
म्हणजे एक तुम्हाला सांगतो, वरण्याचा एक निशाण म्हणून बैल पळत होता. त्या बैलापासनं चांगली बऱ्यापैकी गाड्या हाणल्या बंदीच्या आधी.
हम्म
पण जसं चालू झाल्यापासनं चांगल्याच गाड्या हाणल्या.
हम्म
पुन्हा प्रकाश निकम जयपूर यांचा वजीर, यांचा वजीर आणि तो लाडक्या आदत खोंड होता.
हम्म हम्म
आणि गाडी म्हणजे बैल चांगला पळतच होता,
हम्म
चांगली गाडी पळायची. मग दोन्हीची गाडी जमावली, जायला तिथं गाडी राहायला लागली.
हम्म हम्म
जशी गाडी राहायला लागली, आयला ही पोरगं म्हणजे माणसं म्हणायची, आयला ही पोरगं वजीरची गाडी हाणतं म्हणजे आपली बी गाडी चांगलीच हाणणार.
हम्म हम्म
मग तिथनं असं करत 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 चांगली बऱ्यापैकी गाड्या हाण हाणा चांगल्या भेटल्या.
हम्म
हे झालं. पुन्हा असं झालं, विका ड्रायव्हर आपशिंगचा, विका ड्रायव्हर आपशिंगचा तो म्हणला गाडी हाणा येशील का?
हम्म हम्म
तर म्हणलं येतो. तर मग किकवीचं मैदान होतं, वाय किकवी
हम्म हम्म
नाही वाय देगावचं मैदान होतं.
हम्म
तिथं एकाच घरी ही काय अडचण असल्यामुळं म्हणला तेवढी संग्राम यांच्या पक्षाची गाडी हाणा जाशील का?
हम्म.
बरं म्हणलं जातो. पहिल्यांदाच एवढा मोठा बैल हातात हाणाय भेटला, म्हणलं जातो.
कुठला बैल?
पक्ष अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर म्हणलं जातो.
बरं.
मग तिथं गेलो त्या मैदानात, तिथनं जे सूर जी चांगला लागला तिथनं आज पावतर आज दु दुसरं वर्ष आहे माझं, दोन वर्ष झालं मी बैल पाहतोय, कसलीच अडचण नाही बैलाची.
हम्म हम्म. बर, तुम्ही ज्यावेळेस पहिल्यांदा जाकी होण्याचा म्हणजे बैलगाड्या चा चालवण्याचा चालवण्याचा निर्णय घेतला, किती वर्षाचा होता त्यावेळेस?
तेव्हा घरी दोन वासरं पळत होती, म्हणजे आमच्या गावातलीच होती.
हम्म बर.
असेच आपलं फेऱ्याला कोण बसायचं नाही, कोण तरी याचं म्हणजे हाणायचं असं बघून बघून.
हम्म
आमच्यात एक पोरगं होतं मही ड्रायव्हर अपशिंगे, म्हणजे आमच्या आधी म्हणजे लय जुनं पोरगं होतं, इतकं म्हणजे चांगल्या गाड्या हाणायचं.
हां हां
मग त्याच्या मागं जाऊन जाऊन बघून बघून शिकलो.
हां
मग तो म्हणायचा पोरा अशी ना अशी गाडी हाण, मग त्याचं बघून बघून शिकलो.
हां हां
आणि गावातच वासरं पाहावं लागली त्याचीच, मग स्वतःची त्याचीच गाडी मी हाणायला चालू केली.
हम्म
वासरं ही म्हणा म्हणजे पोरगं ॲक्सिडेंटमध्ये ही झालं, म्हणजे एक नंबर बैलगाडी क्षेत्रातला एक नंबरचा ड्रायव्हर होता तो.
हम्म हम्म हम्म. त्यांनी शिकवलं तुम्हाला?
हां, एक नंबरचा ड्रायव्हर होता.
बर बरं. आता मैदानात घेऊया. साधारण तुम्ही मैदानात येता, घरून किती वाजता निघता?
आता इकडं आज बघा याचं म्हणलं तर घरनं साडेसहाला घर सोडलंय.
स्वतःच्या गाडीवर येता का कुठल्या बैलगाडी मालक?
नाही नाही, स्वतःची गाडी आहे.
हां, बर.
हो, मग आम्ही येताना मी बाळू येतो मांडव्यातनं, तो मला आपसिंगमधनं, आपसिंगवरनं परसूला आम्ही तिघं एकत्रच येतो आम्ही तिघं.
हां हां, तिघं एकत्र येता? टू बर, टू व्हीलरवर.
हो, आणि ह्याच्या आधी एक आमच्याकडं परश्या म्हणून बैल पळत होता, परश्या म्हणून.
हम्म
तो बैल आम्ही आणला, बैल असा बाहेर जायचा तसला बैल मी घरी आणला, सांभाळा, तयार केला, व्यायामही दिला. त्या बैलानं जे इतकं नाव जे केलं, परश्या आणि शंकर, प्रशांत ड्रायव्हरचा शंकर आणि आमचा परश्या, एक वर्ष गाडी पळत होती.
हम्म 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 हम्म
म्हणजे असं कावा कुठल्या मैदानात त्या गाडीनं मारच खाल्ला नाही.
हम्म हम्म
परसू गाड्या हाणायचा, आमचे म्हणजे चिचनेरची पोरं, आपशिंगची पोरं कायम एकातच, म्हणजे असं कावाच नाही.
हम्म
परसू म्हणला का नाही ह्या मैदानात गाडी पळवायची की आम्ही बैल घेऊन यायचो, चांगली म्हणजे कवाच वादावाद नाही.
तिघं तुम्ही ब ब हां बरं.
हां, तिघं आम्ही कायम, परसू मीन भाऊ आम्ही तिघं कायम.
आता हां
आणि आमच्यातल्या आमच्यात म्हणजे असं कवाच नाही दुजापणा, परसू म्हणणार नाही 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 तुम्ही हे करू नका, म्हणजे आमची कायम दोन वर्षभर गाडी चांगलीच पळाली.
हां म्हणजे हा म्हणजे ते तुम्ही सांगितलं चांगली पळाली, पण आता मैदानातलं का नेतोय, कारण नवीन काय काय लोकांना मुलांना माहिती हो.
हम्म.
ज्यावेळेस येता तुम्ही, ठीक आहे, मग काय काय गाड्या फिक्स असतात का आपलं जसं येईल तसं तुम्ही गाड्या आणता?
पक्षाची गाडी एक फिक्स आहे तेवढीच, बाकी येईल त्याची आपल्या हाणतो.
हां, आष्ट्यात आष्टा पक्ष
आणि रायफलची एक गाडी आणतो, एन डी शेट पाटील निवरी रायफल एक आणतो आणि पक्षा बाकीचं आणतो आपण.
नाही, हां बरोबर.
म्हणजे कुणाला असं आपण कवाच म्हणत नाही ते बाबा तुझ्या हाणत नाही असं नाही, कुठली कोणा कोणाची बी हो.
हां, कुठले कुठलेही असू द्या, म्हणजे प्रसिद्ध असू.
फक्त ह्या दोन गाड्या सोडून हे रायफल आणि पक्षा म्हणजे आगमागा आल्या का नाही गाड्या तरी आणतो.
हां हां हां
फक्त एकात आली तर आपलं सांगायचं आधीच गाड्या आणताना, हे बाबा एकात आली की तुला ड्रायव्हर बघावं लागेल.
हम्म. समजा एखादं नवीन वासरू आहे तर एकदमच पहिलं मैदान आहे तरी हाणता का?
हाणतो हाणतो हाणतो
हां बरं बरं. आणि समजा नवीन वासरू असेल आणि एखाद्या व्यक्तीकडे नसतात पैसे द्यायला तर कसं काय?
ना. आपण महत्वाचं तुम्हाला सांगतो, आता
हम्म
मी जसा बैलगाडी क्षेत्रात गाड्या हाणायला लागलोय तसं आपण आज पाहू तर कोणा मागं असा हटकून कावा पैसे घेतला नाही.
हम्म हम्म
गाडी आणली आणि त्याच्याकडे पैसे आणा गेलोय.
हम्म
आज आता इथं संग्राम बाहेर ते येते वर्ष दीड दोन वर्ष झालं, त्यांना विचारा कावा म्हणायचं ह्या पोरानं कावा पैसे मागितले ते का तुम्हाला?
हम्म स्वतःहून मागत नाही.
नाही, कवाच नाही.
हां
त्यांनी असलं नसलं तरी मी त्यांना वैयक्तिक तर कावा पैसे मागतच नाही.
नाही, पण शेवटी कसं आहे, हे प्रॅक्टिकल आपण म्हणू दुनिया आहे, पेट्रोलला येण्या जाण्यात द्यावं.
हां, नाही नाही, काय काय माणसं अशी आहे ती, काय काय माणसं अशी आहे ती पैसे बोलवून देतात, ही ने आबा धर.
हां हम्म हम्म हम्म
पण आपण काय म्हणतो, आवा राहून द्या, काय काय नसते ती, काय काय असते ती, त्यामुळे आपण कवा ही करत नाही.
हम्म किती किती साधारण महिन्याला किती पैसे कमवते ह्या बैलगाडी क्षेत्रातून?
तसं म्हणा गेलं तर आता गाड्या राहत्याल तशा होतच
काय तरी एक ॲव्हरेज बाबा वीस हजार, तीस हजार, पन्नास, एक लाख किती असं एक सांगा, कारण तो रिस्क खेळ आहे.
गाड्या आता राहिल्या तसं मग तीस पस्तीस चाळीस हजार रुपये.
हम्म.
पण मित्रांनो अशी अतिशय रिस्कची गोष्ट आहे. ते आता तुम्हाला चाळीस हजार दिसत असलं तरी ते खूप जीवाची बाजी लावून सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. ड्रायव्हर होणं खरंच सोपं नाही. पण आता मला सांगा ना, चाळीस हजार रुपये समजा कमवत असाल, पण कसं असतं आपण ज्यावेळेस पैसे कमवत असतो पण बाकी गोष्टी हेल्थच्या रिलेटेड, म्हणजे आता कसं आहे विषय झालेला की हेल्थ इन्शुरन्स हे ते काढलेलं आहे का?
ते अजून काढायचे, ते काय काढलं नाही, हो नाही काय खर्च आहेत, काढायचे काढायचे
त्याला जास्त नाही खर्च येत, पण ते काढलं पाहिजे ना सुरक्षेच्या ह्यानं. बरं, आता काय असतं की तुम्ही तर गाड्या हाणतात सगळ्या, पळवता आपण म्हणून, तर कुठल्या कुठल्या बैलांच्या गाड्या तुम्हाला इच्छा आहे की हाणलं तर माझी इच्छा आहे की मी चांगल्या पद्धतीने अजून त्या पळवू शकतो, अशी कुठली बैल तुम्हाला वाटतात?
सगळे. आता चांगलीच बैल सगळ्याला वाटतं की मथुर पळतोय, बकासूर पळतोय, सुंदर पळतोय, आपल्याला बी वाटतं की यायला आपल्याला बी गाडी हाणाय भेटावी.
हम्म, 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 हम्म,
पण ज्याच्या त्याच्या नशिबात दिलं त्याच्या त्याला तवा भेटतंच ती.
हम्म, हम्म,
पण आपलं एक वैशिष्ट्य, आपण आज पावतर कोणाच्या मागं लागून गाडी हाणली नाही.
हम्म,
म्हणजे आपण कोणाला म्हणलं नाही बाबा मला गाडी ही हाणायचीच, हटकून गावा कोणाकडे आपण गेलोच नाही.
हम्म.
जेवढं आपलं आहे तेवढं हाणायचं, त्यात आपले राहायचं.
सगळ्यात मोठं बक्षीस आजपर्यंत कोणी दिलं होतं? सगळ्यात जादा पैसे म्हणू आपण.
सगळ्यात ज्यादा पैसे म्हणाल तर मी सुप्याला मैदानाला गेलेलो.
हम्म,
सुप्पे महादा बुवा भाकरवाडी आणि रणजित शेठ गिसरे यांचा सोन्या आणि डेप्युटी सरपंच यांचा तो राणा पोहतो का त्यांचा एक खोंड होता.
हम्म, हम्म, हम्म,
त्या मैदानात मी एक नंबर केलं, तिथं सव्वा लाख रुपये बक्षीस होतं.
हम्म,
तेव्हा पहिल्यांदा गटाला त्या सोन्यानं मार खाल्ला, खंबेदातांच्या बादलभर होता तेव्हा मार खाल्ला.
हम्म,
पुन्हा गाडी जुवावली, गट काढला, सेमी काढला आणि दुसऱ्या दिवशी फायनल होती. फायनल त्यांनी गावच्या गाडीसाठी दोन बारा सोडली.
हम्म.
पहिल्यांदा सोडली तवा बी एक केला, दुसऱ्यांदा सोडली तवा बी एक केला, एक केला, मग एक नंबर केला. तिथं मला वीस हजार रुपये दिले
सगळ्यात जादा आजपर्यंत वीस हजार.
तिथं. आणि तिथनं पुन्हा तांबव्याचं मैदान होतं मानाचं, त्या मैदानातला म्हणजे त्या मैदानात एक कडनं पळून सेमी त्या तासानं कोणाला गट गावला नव्हता.
हम्म, हम्म. हिंद केसरी मॅन. कुठली बैल होती?
अष्ट्याहत्तरचा पक्षा आणि उत्तमबा वाटेगावचा सर्जा, त्या तासान हां आत्ताचा त्या तासानं कोणाला गट गावला नव्हता.
हा, सरजा. आत्ता म्हणजे आत्ताचा विषय आहे.
मी त्या तासानं कडनं पळून सेमी पास केलेला, तेव्हा मला काहीतरी पाच हजार रुपये पुकारले.
हम्म, हम्म, पुकारलेलं.
हां,
बरं, आता थोडं तुमच्या वैयक्तिक आयुष्याकडं जाऊया. शिक्षण किती झालंय तुमचं?
माझं किती दहावी.
दहावीतनं दिलं. ठीक आहे मित्रांनो, शिक्षण महत्त्वाचं आहे आणि शिक्षण केलंच पाहिजे.
हो,
स्पेशली या व्हिडिओच्या माध्यमातून जे लहान लहान मुलं आहेत मी त्यांना सांगतोय, सगळ्या गोष्टी करून शिका. घरी शेती वगैरे आहे काय?
शेती आहे, शेतीची बैल आहे ती बैल का आपल्याला काय दोन एकर जमीन आहे हो,
किती एकर शेती आहे? मग ती जमीन कोण करतं?
आपण स्वतःच घरी.
मग कसं तुम्ही बैलगाड्यात तर कंटिन्यू इकडं.
घरचं भाव आहे, वडील आहे ती, घरी शेतीची दोन बैल आहे ती, बैल कायम भाड्यावर असते ती, बैलांचं पैसे कायम भाडं असतं बैलासनी, मग बैलांच्या पैशावर समजा चालतं आपलं.
हां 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 हम्म.
शेतीची बैल घरी आहे ती.
बरं, तुम्ही पैरं वगैरे नाही का जुळवत?
पैरा कसं होतं माहिती आहे का, पैरा जुळवाय का नाही.
हम्म.
आज पायरा जुळाला की संध्याकाळी तुम्ही म्हणणार नाही ना मी ह्याच्यावर पाहणार, मग ते पुढच्या माणसाला तोंड कशी पाडल्यागत होतं.
हम्म.
मग कोणासाठी वाईट व्हायचंच नाही ना ते आपलं.
हम्म. कारण ड्रायव्हर लोक बहुतांशी पैरे जोडीदार त्या बैलाचे निवडत असतात.
हां नाही, आपलं ठराविक आहे ते का नाही तेवढं करायचं, पण लय कोणाच्या ह्याच्यात पडत बसायचं नाही.
हं. हं.
मग ते काय होतं, एखाद्या मालकाला आपण शब्द दिला आणि तो पुढचा मालक जर नाही झाला तर त्याला बैल ऐन टायमिंगला कुठनं द्यायचा आपण.
हम्म. हम्म. कधी झालंय का असं की गाडी एखादी पळवली आणि नाही नाही तू चुकी आहे तुमची म्हणून गाडी गाडी तुमच्यामुळे बसली नाही, तुमच्यामुळे फेऱ्याला सीमेला किंवा फायनलला एक नंबर पात्र झाला नाही, असं झालंय? कोण बोललाय का मला?
ना ना, आज फक्त असं कवा झालं नाही की कोणी येऊन म्हणलं की यायला या पोरा तू गाडी आणलीच नाही ह्याच्यानं.
हम्म. हम्म.
आता बघा कसं होतं, बाहेरची लय सांगते ती मालकासनी ड्रायव्हर बदल हे नाही केलं त्याला काय आलंच नाही, बैल हातात धरायचा.
हम्म. ह्याच्या हे नाही केलं. हम्म.
अरे तुम्हाला एवढं वाटतं तर मग छकड्यात बसा ना येऊन, छकड्यात बसल्याशिवाय बी कळत नाही की वर काय करायला लागते ते.
हम्म. हम्म.
मग छकड्यात बसा त्यासाठी. मग बाहेर येऊन सांगणार मालकाला, आता एखाद्याचा बैल गोलात नसला, गोलात नेऊन ठेवला, आयला आपण दोन तीन मैदान बैल पाहायला की तिसऱ्या मैदान मालक काय म्हणतो, नाही नाही आता ड्रायव्हर बदलला पाहिजे. मग लगेच दुसरा ड्रायव्हर आहेच की.
नाही, पण मला आता हे सांगा की बैलगाड्याच्या ह्यानं थोडा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, होतं का कधी कधी तुमच्या असं ऐकण्यात आहे की ड्रायव्हर जाणून बुजून बैल हाणत नाहीत, पैसे घेऊन असे हे करतात, असा I Q चर्चा असते, तर खरं आहे का मला सांगाच ना म्हणजे?
आज लय जण म्हणतात असं, लय म्हणतात ते, पण आज बघ तर आपल्याला जर वैयक्तिक कुठला मालक येऊन अजून म्हणला नाही की तुम्ही असं केलंय म्हणून, कवाच नाही.
हां. हं. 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 बरोबर. आणि आपण अ, मुक्यानंदींची गाडी हाणत असतो तर त्याच्याबरोबर प्रामाणिक राहिलं पाहिजे.
हो अहो तुम्हाला खरं सांगतो, कोरेगावातला आठवणीतला क्षण, इकडं माझा स्वतःचा बैल पक्ष्या, हे म्हणजे आमचा पारश्या, आणि इकडं नावीचा वजीर, गाडी एका सेमीत होती आमच्या.
हं. हं.
तर गाडी खाली दोन्ही बी गाड्या खाली गेल्या, माझा मी बैल झुपला तरी पोरासने आमच्या माहीत नाही की आकू वजीरची गाडी हाणायला आलाय म्हणून.
तुम्ही वजीरचं सारखं नाव घेता, आवडीचा बैल दिसतोय.
हो आवडीचा बैल. त्या बैलानं म्हणजे खरंच आपल्याला ह्या बैलगाडी क्षेत्रात आणलं का तर आणलं.
हम्म.
म्हणजे पलीकडं स्वतःची गाडी होती आणि मी त्या आम्ही एका सीमित होती. पोरं म्हणायची नाही तू तुझी गाडी जी हाणाय हाणायला ती तुझी तूच हाणायची.
बर.
म्हणजे पोरांचा बी एवढा विश्वास होता की आपला बैल असून बी पोरगं प्रामाणिक.
हम्म. प्रामाणिकपणे हाणणं. हम्म.
मला तेव्हा पक्का अण्णा म्हणले आकू तुझी गाडी आहे.
हम्म.
अण्णा म्हणलं गाडीत जर काय फॉल्ट वाटला तर मला सांगा.
आणि
असं माझ्यात दोन बारे असं झालंय.
बर, तिथं गाडी बसलेली ना वजीर?
नागटांच्या तिथं वजीरची गाडीनं एक छकड्यानं सेमी काढलेला.
वा वा. प्रामाणिक असणं, ड्रायव्हरांनी प्रामाणिक असणं ही बैलगाडी मालकासाठी मोठी गोष्ट आहे.
आणि अजून एक किस्सा असाच झाला, नागटांचा आजच बैलाचं मैदान होतं, वा वरण्याचं रणजित आप्पा म्हणून माहिती, त्यांचा एक खोंड स्वामी, तो सह्याद्री वडापाव आत्ता खोंड मेला का नाही तो स्वामी की ते एक वर्षाच्या आतलाच खोंड होता तो स्वामी आणि दबंग इस्लामपूरचा आणि आमचा इकडं परश्या.
हम्म. हम्म. हम्म.
तेव्हा बी ती वरण्याची पोरं म्हणायची आप्पा आकुला बसवू नका, त्या शेजारची गाडी आहे, तुम्ही त्याला खाली उतरावा.
हम्म.
तेव्हा ते आप्पा म्हणलं पोरावा एवढा विश्वासा पोरगं गाडी लावणार, आणि तिथं बी एक छकड्यानं सेमी नागठाण्याच्या मैदानात काढला.
बर, आता थोडं वैयक्तिक विचारतो, खरं हे बी विचारणं गरजेचं आहे. आता तुम्ही आहे का म्हणजे विवाहित आहे का, लग्न वगैरे?
नाही नाही लग्न नाही अजून.
मग हो कसं म्हणताय?
आत्ता मला किती तेवीस संपल आता.
हां, तेवीस वर्षाचं फक्त आहे तुम्ही?
हो नाही चोवीस संपल आता.
होय, पण घरचे मागं लागतच असतील ना की बाबा संसारिक हो, दोनाचे चार हात करून घे.
हां अजून तर कोण असं म्हणजे अजून म्हणलं नाही की लग्नाचं, कारण मोठा गडी आहे त्याचा आता दिवाळीत करायचे, त्याच्यामुळं नाही काय अजून तर काय आई का आईन वडील तर गावा अजून म्हणलीच नाही.
हां हं. हां हां, अगोदर मोठ्याचं करायचे भावाचं आणि त्याच्यानंतर तुमचं.
हां
पण गावात म्हणजे चर्चा काय असते एक ड्रायव्हरचं, कसं इम्प्रेशन असतं का वाया गेलेलं म्हणून कसं असतंय?
आता कसं होतंय का नाही नाही असं गावात गावा बी असं गेलो का नाही तरी सगळ्यांच्याबरोबर चांगलंच, सगळी माणसं आपल्या आपल्याकडं बघून चांगलंच म्हणते ती.
हम्म. नाही, इम्प्रेशन काय असतं एका जाकीचं, एका ड्रायव्हरचं की बैलगाड्याचं?
हां लय आत्ताच आज गाड्या हाणाय काय काय विचारते ती, आज कोणाची गाडी हाणा जाणार आहे, काय करणार आहे, मग सांगायचं.
हम्म.
घरचे विचारते आज कोणाची गाडी हाणा जाणार आहे, मग घरी सांगायचं ह्याची गाडी हाणा जाणार, मग ती टी व्हीला आपलं लावून घरात बघत बसते ती.
हम्म. चला व्हायचं उभं राहू आपण. इथं मित्रांनो पाठीमागे छकडाच बघताय, किती साधारण छकड्यात तुम्ही समजा बसता तर बसला की काय गा कशी म्हणजे गाडी कशी आणायची म्हणजे मला थोडा वेळ सांगा कशा पद्धतीनं. सुरुवात एकदम स्पीड असते, खूप ताकदीचे बैल असतात
कसं होतंय काय काय बायलासनी लय तर असतो छकडा असं उचलून जातो, पोत्यातनं पाणी निघत्यात, गाडी खाली एक शंभर दोनशे फूट आधी जुळवायची, बैलांचा अंदाज घ्यायचा, गाडी एकदा जुळवून घेतली की अंदाज येतो, गाडी जुळवून आली की मग हाणाय चालू करायची.
मग. हां मग हम्म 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 हम्म
आणि काय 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 होतं काय काय खाली कासरं टाकायचं चालू करायचं, मग इकडे जाणार कवा इकडे येणार, मग त्यात दुसरा ड्रायव्हर गुंतणार, आपल्याला काहीतरी होणार, त्या बैलासनी लागणार, ह्यो प्रकार होतो मग.
हम्म. बरं, आता गाडी सोडणं म्हणजे पळते ज्यावेळेस पुढं एखादा धोकादायक गोष्ट असेल तर काय काय जण ड्रायव्हर गाडी सोडतात, त्याच्यामुळेही अपघात होतात.
हां
तर शेवटपर्यंत काय काय जुने ड्रायव्हर बघितले तर ते धरून होतात.
कसं आहे सांगताना आधी मालकाला सांगायचं बाबा कासरा इसण्याला लाव, कासरा इसनीला असला की किती बी गाडी पाहिली तरी इसनी बैल कासरा इसण्याला असला की लगेच थांबतो ना, पुढं अडकाय जात नाही.
हम्म हम्म
आणि काय काय म्हणते ती मग आमचं इसण्या लावल्यावर पळत नाही, पळत नाही तर आपला बघ बाबा तुझा तू ड्रायव्हर बघ.
हम्म हम्म हम्म. नाही, कारण मी एक हे पाठीमागे एका ड्रायव्हरचं दुःखद निधन झालं होतं, त्यावेळेस त्याच्या घरी गेलो होतो. खूप म्हणजे दुःखाचं वातावरण इथं, तर तिथं काय काय मुद्दा उपस्थित झालं की तुम्ही ज्या गाडी बसताय त्याच्याच तुमची चर्चा करता की बाबा काय झालं तर तुम्ही जबाबदारी घेणार का, हे असं बोलणं होतं का का नाही?
हो नाही आपण म्हणजे कवा असं म्हणलो कोणाला, पण आज पाहतो तर ना अजून असं काय घडलं आपल्यात.
हम्म. हम्म. नंदीच्या आशीर्वादानं कधी घडू बी नाही.
हं घडू बी नाही.
पण एखादा समजा नवीन आला की तो पहिल्यांदा पळवत आहे पळवतोय इथं गाडी, तर तुम्ही बसणार का त्या गाडीवर?
बसणार की बैलाचा बैल बघितल्या बघितल्या कळतं ना आपल्याला ह्यो बैल बाबा काय करेल
हां. हम्म. आणि त्याने पैसे नाही दिले तर एक रुपये?
ना. आपण कवा त्याला मालकाला फोन बी करत नाही की तुम्ही मग आमचं पैसे राहिले ते आम्हाला पैसे दे म्हणून, काय नाही.
हां, मग तयार आहे तुम्ही जर एक कोण नवीन असला बैल पळत असाल तर फुकट पळवणार.
हां हां आता तुम्हाला खरं सांगतो, अनिल बुदावले आवरवाडी म्हणजे चांगलंच नाव आहे.
हम्म. हम्म.
तो माणूस असा आहे, येणार गाड्या हाणाय फोन करत्यात या, पण त्या माणसाला आपण आज पाहतो कवा म्हणलं नाही की मला पैसे द्या म्हणून, कवाच.
हम्म. नातेसंबंध महत्वाचे.
हां कवाच म्हणत नाही त्यांना.
हम्म.
त्यांचं वैयक्तिक तुम्हाला सांगतो, तो माणूस चांगल्या चांगल्या नावातला आहे आणि लय ह्याच्यातनं कष्टातनं स्वतः कष्ट करून बैल पावते ती. म्हणजे अशा माणसाचा म्हणजे आपल्याला बी कळतं ना, आयला ह्यो माणूस स्वतः कष्ट शेतीतलं पैसे बैलगाडी क्षेत्रात घालते ती, म्हणजे काय त्यांना तरी काहीतरी वाटत असेल ना.
हम्म, बरोबर. हा. आकू ड्रायव्हर आपण आदर्श असतं की कुठल्याही क्षेत्रात जावा तर बैलगाडी क्षेत्रात आदर्श कोण ड्रायव्हर तुम्हाला वाटतं की मला ह्या ड्रायव्हर प्रमाणे बनायचे?
आता कसं झालं, सगळे ड्रायव्हर म्हणजे चंदू ड्रायव्हर एक आहे जळगाव, दिलीप ड्रायव्हर शिरदोस्तीचा, आणि सगळ्या स्टार्टला गाडी हाना म्हणजे मला जसं मी हाणत होतो ना तेव्हा प्रशांत ड्रायव्हर चिचनेर, म्हणजे माझ्या वयाचा तेव्हा तो माझ्याच वयाचा असेल, तेव्हा असं वाटायला हे परसूसारखं आपल्याला बी गाडी हाणाय आली पाहिजे.
हम्म. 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 आता मी काय काय ड्रायव्हर समजा असं आपण निवडायचं झालं तर कुणाचं काय काय वैशिष्ट्य तुम्हाला दिसते तुमच्या ह्यानंच सांगा. आता तुम्ही ज्यांच्याप्रमाणे बनायचं म्हणताय की उदाहरणार्थ सांगितलं दिलीप ड्रायव्हर, ह्यांच्यात काय तुम्हाला चांगलं दिसतं की?
दिलीप ड्रायव्हरांच्या पशी तुम्हाला खरं सांगू का, दिलीप ड्रायव्हरांचा आदर्श घेतलाच पाहिजे.
हम्म.
त्या माणसापाशी बसलं का नाही तो माणूस असा आहे, तो माणूस कुणालाच का वाईट सांगत नाही, सरळ सांगते ती आकू असं नाही, ह्या गाडीवर बसला की ह्यो बैल असा हिथं पळवायचा, निकालात ह्यो बैल सोडून हाणायचा, म्हणजे सगळ्या गोष्टी त्यांच्यापाशी आत्ता तर बसलो ऐकलो तसंच चाललंय बघा.
हम्म. हम्म. अजून तुम्ही कुठला एक ड्रायव्हर म्हणला पहिल्यांदा चंदू ड्रायव्हर, त्यांच्याकुंड काय म्हणजे तुम्हाला हम्म.
चंदू ड्रायव्हर जळगाव असंच झालेला एक किस्सा, ह्याच्या मानात एक बैल पडला ना माझ्याकडं, तो स्वतःची बैल सोडून स्वतःची बैल सोडून माझ्यापाशी मला वाचवा आलेला.
हम्म. हम्म. बरं. आणि हां
ते एक म्हणजे ती पोरगा आपल्यासाठी काय बी करतं का हो आपण.
हां आणि त्याच्यानंतर तुम्ही बोलला प्रशांत ड्रायव्हर, हे तीन तुमच्या आवडीचे ड्रायव्हर आहेत, तर त्यांच्याकुंड काय शिकाल तुम्ही म्हणजे काय?
प्रशांत ड्रायव्हर बघा एक गरुड म्हणून बैल पळवतो त्याचा, तेव्हा आम्हाला नुसतं म्हणजे कळत होतं तेव्हा ती पोरगा म्हणजे माझ्या वय वय तेव्हा परसूचं माझ्या एवढंच असेल, तेव्हा वाटा जायला परसुगतच आपण गाडी हाणायला शिकलं पाहिजे, चालाकपणा ही म्हणजे असं वाटायचं त्याच्याकडे बघून, म्हणजे आपलं तसंच झालं आता.
हम्म. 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 बरं, आता गाडी समजा हाणली आपण एक हजार फूट तर ॲक्च्युली स्टॅमिना भरपूर लागतो नाही काय पूर्ण अगदी.
हो.
हां हां
आत्ताच बघा की पक्षाच्या हाणून आलो की लगेच मानकीच्या हाणून आलो.
मग ते स्टॅमिना लय लागत असेल, दम भरत असेल.
लागतो की लागतो की एक पाच मिनिटं थांबायचं आणि लगेच बसायचं तेवढं.
दिवसभर कसं असतं रुटीन, खाण्याचं कसं असतं?
खायचं आता काय अजून तर नाही, ते खाल्लं की मग ते सगळं आळस येतो.
हां, आळस येतो कारण पोट रिकामच पाहिजे ना.
हा, काय काय बारीला काड्या हाणून आलं की गुळणी येते, गुळणी आली की मग उलटी होती, खायचं बी नाही लय.
मग खायचं बी नाही. वा, बघा मित्रांनो, म्हणजे खरं ड्रायव्हर होणं एवढं सोपं नाही आहे. आणि काय सांगाल हो, पोरं नवीन तयार होते त्यांना काय सांगाल एक?
कसं आहे, सगळ्या बाजूचा विचार करून गाडी आणली पाहिजे.
हम्म.
घरच्यांचा बी विचार केला पाहिजे, आपल्या जीवाचा बी केला पाहिजे आणि बैलांचा बी केला पाहिजे.
हम्म.
ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून गाडीला पाय लावायचा.
हम्म, हम्म, हम्म.
नाहीतर आता हानतेत पोरच, आपल्यापेक्षा काय काय चांगली हानते ते, आपण तरी काही नाही.
हम्म, हम्म.
फक्त आपला सगळ्या बाजूचा विचार करून गाडी हाणावी.
बरं बरं, आता जाकी झाला, अजून बैलगाड्यात कुठले कुठले क्षेत्र तुम्हाला खुणवतात का? जाकी म्हणूनच तुम्ही बैलगाड्यात करिअर करणार?
बैलगाडी क्षेत्रातच बघा सगळं सगळं नाव झालं ह्या बैलगाडी क्षेत्रात.
जाकी जाकी म्हणून.
कोणी वागलं असतं आपण जर हे नसतं गेलं तर कोणी म्हणलं असतं कुठला घेऊ आकून कोण.
हां हां
त्यात आणि त्यात काय झालं, एक बैल आणला, त्या बैलानं तर इतकं नाव गेलं सगळ्यांनी महाराष्ट्राला कळालं की ह्यो आहे.
हां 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 हो
त्या बैलामुळं बघा आज आपण चर्चेत आहे.
हां. आणि ड्रायव्हर म्हणूनही चर्चेत आहेत, म्हणजे भरपूर गाड्या हाणतात ते, म्हणजे असं नाही की कोणी पैसे देऊ न देऊ.
हो. नाही
आणि जर कोण पळणार असेल तर चांगल्या ह्यांना कॉन्टॅक्ट करा, हे फ्रीमध्ये मी आणणार.
काय काय नाही.
<laughs> तर बघा मित्रांनो, एक वेगळी मुलाखत आणि अतिशय तरुण आणि एक बैलगाड्यात होतकरू आहे ते, आकू ड्रायव्हर म्हणून बैलगाड्यात प्रसिद्ध आहेत. पुढच्या प्रवासाला शुभेच्छा, चांगले असेच मोठे व्हा आणि हिंदकेसरी ड्रायव्हर म्हणून महाराष्ट्रात नाव तुमचं करा अशी आपण प्रार्थना करू स प्रार्थना करू. तर पुढच्या प्रवासाला शुभेच्छा, धन्यवाद.